हाय तुम्हा सर्वांना. तर चला बघा, आज आहे आमच्या गटाचं एजीएम. आज आमच्या बचत गटाचं एजीएम आहे बघा तिथं टाकळीला सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये. आणि तिथं आज आमच्या गटाला पुरस्कार भेटणार आहे. आमच्या गटाचं नाव आहे वैष्णवी महिला बचत गट. तर त्या गटाला बघा आज आमचा व्यवस्थित गट चालत असल्यामुळं आज आमचा पुरस्काराला वर गट घेतलाय बघा. तर दहा जणींना आम्हाला बघा अशा साड्या घेतल्या, गणवेश म्हणून अशा साड्या घेतल्यात बघा. बघा कशा वाटतात साड्या, छान आहेत का? आणि दहाच्या दहा जणींना घेतलेत. गेल्या आठवड्यातच आणलाय गणवेश, ब्लाऊज वगैरे शिवायला सगळ्या बायकांना देऊन टाकलेत. तर आज बघा आम्ही दहा जणी दहा जणींना आजवर स्टेजवर बोलवून पुरस्कार देणार आहे. ती गट व्यवस्थित चालत असल्यामुळं आणि मोठा पण झाला आमचा गट त्यामुळं. आणि कशा वाटतात साड्या ती पण सांगा. दहाच्या दहा जणींचा पण एक फोटो काढून ह्यात टाकतो आणि पुरस्कारला ती गेल्यावर पण घेता व्हिडिओ बघा ह्यात बघा तुम्ही. आणि भरपूर गावच्या महिला येणार आहेत बरं का तिथं, टाकळी, पेनूर, भरपूर गावच्या महिला येणार आहेत. आणि कार्यक्रम पण आहे दोन तीन, एजे लेझिम आहे, पुन्हा त्याला गाणी वगैरे पण घेतलेत, ती पण आपण घेऊया आणि बघूया चला कसं आहे काय आहे, किती महिला आले ती. तर घेऊया पुढे व्हिडिओ. चला बघत राहा तुम्ही व्हिडिओ. आलोय बघा आम्ही इथं बघा हॉलमध्ये बघा एकसारख्या साड्या घातल्या सगळ्यांनी. यायला लागलेत अजून बायका मागणं. झालाय बघा कार्यक्रम मस्तपैकी. आमचं जेवण पण केले आणि स्टॉल पण बघून झाले ते. आणि हो का सगळेजण बघायला गाडीची वाट. इकडे कसं उभं राहिले ते सगळेजण असे उभं राहिले ते. यायला लागले गाडी, जातो आम्ही आता बघा. बाय. बघा असं वेगवेगळं स्टॉल पण लावलेत बघा इथं. काय घेता हो ना का?
यांचं सुंदर गीत आहे, पण वेळेअभावी आपण त्यांना थांबवलेलं आहे. आपल्याला कार्यक्रमाला खूप उशीर होत आहे, तरी मंचावरील सर्व मान्यवरांना मी.
प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. सर्वच मान्यवरांना विनंती आहे, सर्वांनी दीप प्रज्वलन करायचं आहे. प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन करून आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं आहे. तत्पूर्वी आजच्या या कार्यक्रमासाठी बचत गटाचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष.
तुकोबाची वाणी गाठ घेऊन आली इंद्रायणी. सांगा पांडुरंगा काय गुन्हा केला, सांगा पांडुरंगा काय गुन्हा केला, काय गुन्हा केला.
जोरदार टाळ्या वाजवा. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सभासद होत आहे. नववा वार्षिक अहवाल पुस्तक वितरण सोहळा या ठिकाणी पुस्तक वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. कामधेनू लोकसंचलित साधन केंद्र केनोर यांच्या नवव्या वार्षिक साधारण सभेचा वार्षिक अहवाल पुस्तक वितरण सोहळा आलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेला आहे. सन्माननीय प्रशांत सर्व योगेश सर यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आले. अर्चना यावकर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आले. चारशे रुपये एकूण बक्षीस. आता डान्सवाले ए मुली या समोर.
बुडवी लगाता इंद्रायणी ढात बुडवी लगाता, इंद्रायणी ढात बुडवी लगाता, इंद्रायणी ढात बुडवी लगाता. सांगा पांडुरंगा काय गुन्हा केला, सांगा पांडुरंगा काय गुन्हा.
एक सच्चा कार्यकर्ता म्हणून या सोलापूर जिल्ह्याचं मी नेतृत्व करतोय. खरं सांगायचं झालं तर परिस्थिती सगळ्यात जाण आहे, कारण का तर हिरे फोडणारा एक शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या समोर आहे. त्या सगळ्या तुम्ही ज्या आज ज्या गोष्टीमधून जाताय गरीब कुटुंब म्हणून, त्या गोष्टीमध्ये मी गेल्या एक आठ ते दहा वर्षामध्ये बाहेर निघलो आणि माझ्या आईने मला पाच हजार रुपये व्याजानं पैसे काढून दिले. त्या पाच हजार रुपयाच्या व्याजाच्या पैशावर आज मी लय काय मोठा नाही, पण एक चाळीस पन्नास एकर जमीन व तुमच्या सगळ्या गोरगरिबाच्या आशीर्वादानं सर्व काय व्यवस्थित आहे. माझ्या परिस्थितीबद्दल मी बोलणार नाही मला, परंतु मी कशा परिस्थितीतून आलोय हे सांगण्यासाठी मला तुम्हाला सांगावं लागतंय. दोन हजार पाच पर्यंत साहेब या ठिकाणी मी फेरी फोडण्याचं काम केलं.
दोन हजार पाच पासून नंतर मी ज्यावेळेस पाच हजार रुपये व्याजाने काढले त्यावेळेस मोटर एक मोटरसायकल घेतली आठ हजार रुपयाची. फेरीवर कामाला जाण्यासाठी घेतलेल्या मोटरसायकलीवर मी त्या ठिकाणी मला पाच तेरा हजार रुपयाला मोटरसायकल मागितली, मला आठ हजार घ्यायला घेतलेली तेरा हजारला मोटर.
झाला असं झालेलं नाहीये. हे काम उभा करताना आज जरी बघितलं, एखादा नवीन बचत गट तयार करायचं म्हटलं की अध्यक्ष सचिव व्हायला कोण तयार होत नाही. म्हणणार अध्यक्षांना सह्या करावं लागतात, मिटिंगला जावं लागतं, बँकेत जावं लागतं, सारखं त्या मॅडमचा तुमच्याकडून कोण सहयोगिनी मॅने सी आर पी एस त्यांचा सारखा कॉल असतो, मिटिंगला जावं लागतं, हे करावं लागतं. त्यामुळं अध्यक्ष आणि सचिव व्हायला कोण तयार होत नाही. परंतु महिलांना जर आज बघितलं तर हे कामधेनू लोकसंचलित साधन केंद्रामध्ये जे काय आपलं कार्यकारिणी मंडळ आहे, जे आज आपण या ठिकाणी स्टेजवर बसलेलं आहे, ह्या स्टेजवर बसलेल्या महिलांना त्याचप्रमाणे जे काय ग्रामसंघाचे पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, ह्या महिलांना आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये पेनूरच्या ऑफिसला त्या ठिकाणी बोलवतो आणि त्या ठिकाणी बोलवल्यानंतर जे काय तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये काम सुरू आहे, तुमच्या गावामध्ये काम सुरू आहे, तुमच्या बचत गटामध्ये काम सुरू आहे, तुमच्या ग्रामसंघामध्ये काम सुरू आहे, त्याचा त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडनं आणि जे काय आमच्या अहोरात्र कष्ट करणाऱ्या तुमच्या बचत गटाच्या जमा खर्च पानापासून, बचत गटाचं रेकॉर्ड लिहिण्यापासून तुम्हाला सगळ्या योजना मिळवून देण्यासाठी ज्या कष्ट करतात त्या सर्व कार्यकारिणी मंडळ आणि सी आर पीचे मी या ठिकाणी सर्वप्रथम आभार मानतो.
केली त्याबद्दल त्यांना हा पुरस्कार दिला. टाळ्या वाजवा सभासद, टाळ्या वाजवा. पासून अभिनंदन देणाऱ्यांचा आभार. खाली या. यानंतर उत्कृष्ट.
असा की
बघा असं सांबार भात आहे बघा, जेवायला बसलोय आम्ही. बघा इकडे बसले करिश्मा, असे लाईन बसलेत मस्तपैकी जेवायला. हम्म. झालाय बघा कार्यक्रम मस्तपैकी आमचं. जेवण पण केले आणि स्टॉल पण बघून झाले ते. आणि हो का सगळेजण बघायला गाडीची वाट. इकडे कसं उभं राहिले ते सगळेजण असे उभं राहिले ते. यायला लागले गाडी, जातो आम्ही आता बघा. बाय. हो का असा बारा लाखाचा आम्हाला चेक मिळालाय बघा मस्त. तिथं स्टेजवर मस्तपैकी चेक आणि ट्रॉफी दिली, पण काय तिथं व्हिडिओच काढायला कोण नव्हतं, त्यामुळे काय व्हिडिओ काढला नाही. आले सगळ्या बायका आपल्या आपल्या घरी आणि हो ही चेक ट्रॉफी माझ्यापाशी.
नुसतं चेक बाराला कुठे आहे?
बारा लाखाचा चेक काढून आणायचं महाराष्ट्र बँकेतनं.
चला मग, चला आता बारा लाख.
चेक दिला की छोटा बी, छोटा पण चेक चेक दिला आणि असा मोठा पण बनवून पहिल्या स्टार्टला आमचंच घेतलं होतं बघा गटाचं नाव.
मोठा कर्ज असल्यामुळे आमचं आमचंच पहिलं नाव घेतलेलं ना, आम्हाला ट्रॉफी दिलेली. ट्रॉफी ठेवली बघा तिकडे, ट्रॉफी घेतली बरं.
पहिली एक आणि ही एक आहे बघा आताची.
गेल्या वर्षी पण एक भेटलेली बरं का, उद्योजिक उद्योजिका म्हणून त्यात माझी निवड केलेली, तेव्हा पण गेल्या वर्षी पण एक भेटलेली ना, आज पण एक भेटले. त्यामुळे मस्त कार्यक्रम झाला, छान झाला. बघा व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला आणि सांगा कमेंट करून. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.